आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
अमरावती विशेष पोलीस महानिरीक्षक यांची यवतमाळ येथे आढावा बैठक. रामनाथ पोकळे, पोलीस महानिरीक्षक अमरावती हे दर महिन्याला अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या पाचही जिल्ह्याला आकस्मिक भेट देतात. विशेष आय जी पोकळे यांनी नुकतेच यवतमाळ येथे भेट दिली असून पोलीस अधीक्षक कार्यालय यवतमाळ येथे आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला पोलीस अधीक्षक कुमार चित्ता, एस एस पी अशोक थोरात, पाचही उपविभागाचे एस डी ओ पी तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या प्रमुखांची या बैठकीला उपस्थिती होती. येत्या काही दिवसांमध्ये नगर परिषदेची निवडणूक पार पडणार आहे. या निवडणूक काळात कुठल्याही प्रकारची अप्रिय घटना घडू नये, निवडणूक प्रक्रिया शांततेच्या मार्गाने पार पडावी, त्यासाठी योग्य त्या उपाययोजना राबवण्यासंदर्भात सूचना तसेच निर्देश विशेष आय जी पोकळे यांनी आयोजित बैठकीत उपस्थित अधिकाऱ्यांना दिले. जिल्ह्यातील मतदारसंघाची एकूण आकडेवारी लक्षात घेता त्याची पाहणी करून आढावा घेण्याच्या सूचना दिल्या. ज्या भागातील मतदान केंद्र संवेदनशील आहेत अशा केंद्रावर विशेष लक्ष केंद्रित करण्याचे सांगितले. आचारसंहिता भंग होऊ नये म्हणून त्या अनुषंगाने कायद्याची अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या. निवडणूक काळात रेकॉर्डवरील गुन्हेगारासह गुन्हेगारी क्षेत्राशी लिप्त असलेल्यांकडून कुठलेही गैरकृत्य होता कामा नये, त्या दृष्टिकोनातून त्याच्या विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करण्याच्या सूचना सुद्धा दिल्या. बैठकीच्या शेवटी विशेष आय जी पोकळे यांनी सर्व एस डी ओ पीकडून त्या त्या उपविभागातील दाखल गुन्हे, गुन्हे निर्मिती तसेच दोषसिद्धी दर याबाबतचा आढावा घेत प्रलंबित गुन्ह्यांवर लक्ष केंद्रित करण्याच्या सूचना दिल्या. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, यवतमाळ.
Maharashtra News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.